आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. 202 पुरंदर विधानसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे यांनी पुरंदरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हिवरे, चांबळी, बोपगाव, भिवरी, गराडे, नारायणपूर, भिवडी प्रचार दौऱ्यानिमित्त घोंगडी बैठका प्रचार सभा मोठ्या उत्साहात पार पडल्या. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष दिलीप आबा यादव, पुरंदर अध्यक्ष हरिभाऊ लोळे, दादा थोपटे, पुरंदर तालुका शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य याप्रसंगी उपस्थित होते. चांबळीमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयबापू शिवतारे यांनी आमदार संजय जगताप, संभाजीराव झेंडे यांच्यावर टीकेचे आसूड ओढत हल्लाबोल केला. यावेळी असंख्य नागरिकांची याप्रसंगी उपस्थित होती. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी. विजय बापू शिवतारे तुम आगे बढ़ो, विजय बापू शिवतारे तुम आगे बढ़ो. जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. विजय बापू शिवतारे तुम आगे बढ़ो.
जे काही धोरणं तालुक्यासाठी मांडलेले आहेत ते प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा बापूंचा निर्धार केला आहे. त्यांना या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सुद्धा त्याची पुष्टी केलेली आहे की बापूंनी जे जे काही धोरणं तालुक्यासाठी राबवलेले आहेत ते 100% मान्य केले जातील व येणाऱ्या काही काळामध्ये हा पुरंदरचा कायापालट बापूंच्या माध्यमातून होण्यासाठी आपल्या सर्वांना मदत होणार आहे. आज आपण सर्वजण बापूंच्या भविष्यासाठी व एक चांगलं मतदान देण्यासाठी इथं उपस्थित आला आहात. तर पुन्हा एकदा शिवसेना भिवरी शिवसेना शाखेच्या वतीनं आपलं अभिनंदन करतो.
जीवाची कुठलीही पर्वा न करता पुरंदर तालुक्याला कायापालट करण्यासाठी काम केलेलं आहे. पुरंदर तालुक्यातील गुंजवणी प्रकल्प असेल, छत्रपती संभाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल, आंतरराष्ट्रीय बाजार असेल, अशी महत्वाची जी निर्णय आहेत, ज्यांच्याकडे विकासाचं व्हिजन आहे, जे नेतृत्व या तालुक्यामध्ये काम करत आहे. गेली 5 वर्ष आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, पण जो विकासाचा धडाका या तालुक्यामध्ये बापूंच्या माध्यमातून चालू आहे आणि बापूंच्या माध्यमातून, शिवसेना भाजपच्या माध्यमातून, आदरणीय दत्ताशेठच्या माध्यमातून गावामध्ये आज 35 कोटीची विकास कामं झालेली आहेत.
आदरणीय बापूंनी पूर्णपणे विकासाची गंगा वाहिली, त्यामुळे विरोधकांना या ठिकाणी बोलण्याची वावच नाहीये. पूर्ण सर्व रोड झाले, संपूर्ण पाण्याची सोय झाली, त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे बापूंनी या ठिकाणी हे केलंय. आणि मी पठारवाडी ग्रामस्थांच्या वतीने बापूंना या ठिकाणी प्रचाराला शुभेच्छा देतो आणि गुलाल नक्कीच आपला आहे एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2024 या निवडणुकीच्या दरम्यान महायुतीचा म्हणजेच भाजप, सेना, रिपाई आणि इतर घटक पक्षांचा अधिकृत उमेदवार म्हणून आज मी आपल्यासमोर आपल्या सर्वांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्याशी संवाद साधण्यासाठी आम्ही सर्वजण इथे आलेलो.
काल मुख्यमंत्र्यांची मोठी सभा झाली आणि त्या सभेमध्ये पुरंदरचे स्वाभिमानी जनता, मतदार अत्यंत ओसंडून वाहत होते अशा प्रकारची ती सभा झाली. आणि त्या सभेमधून पुरंदरचे काय काय काम आहे, प्रोजेक्ट, त्या बाबतीत मी देखील सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये 1.5 वर्षाच्या आत 23 तारखेपर्यंत 100% गुंजवणीच्या मेन लाईन्स पूर्ण करून पाणी आणणार. दुसरा एक महत्वाचा प्रकल्प म्हणजे विमानतळ. किती राजकारण करत त्यात मला डॅमेज करायचा प्रयत्न केला, पण मी कधी त्या गोष्टीपासून हटलो नाही. सरकार आता निर्णय घेईल, शेतकऱ्यांचं मी नुकसान होऊ देणार नाही एवढं नक्की, पण तो विमानतळ गेम चेंजर प्रकल्प आहे. निश्चितपणे मुंबई नवी मुंबई तसं पुणे आणि नवीन पुणे म्हणजे आपला हा पुरंदरचा संपूर्ण परिसर विमानतळानंतर होणार. आणि प्रचंड संधी आपल्या तरुणांना. 2 एकर जमीन असेल, 8-10 कोटी रुपये एकरची जमीन होणार. 20 कोटीची जमीन झाली, दुसरा कोणतरी हॉटेल बांधणार आला, त्याने 20 कोटी टाकले, तुम्हाला त्या प्रमाणात पर्सेंटेज पार्टनरशिप मिळाली. आयुष्यात पुढच्या 10 पिढ्या चांगल्या प्रकारे चालतील. आता 2 एकर जमीन असेल, 2 मुलं असतील, पुढच्या पिढीत 15 वर्षात 1 एकर, त्याच्यानंतर कोणत्या वर्षात. त्यामुळे आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचं एक संधी आपल्या पुढच्या पिढ्यांना मिळते. आणि म्हणून एअरपोर्ट होणं गरजेचं आहे. एक्सपोर्ट मटेरियलचा मोठ्या प्रमाणामध्ये अनिकेत मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्टमुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. अनेक असे प्रकल्प, आयटीचा प्रकल्प आहे ज्याच्यात रोजगाराच्या संधी खूप मोठ्या प्रमाणात मिळणार. 1450 आपली जी एकर जमीन आहे ती जमीन फ्रीमध्ये MIDC ला देऊन कमीत कमी रेटमध्ये MIDCच्या IT कंपन्यांना जागा दिल्यास आज 343 कंपन्या हिंजवडीला वेटिंगमध्ये आहेत की त्या वेटिंगमध्ये त्यांना जागा मिळत आणि म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुरंदरचा बदल कायापालट हा निश्चितपणे हा प्रकल्प पूर्ण होता होता होता. हे करण्याची हिंमत आणि ताकद विजयबापू शिवतारेंचं नाव महत्वाचं नाही, अहम नाही, घमंड नाही, पण देवाने दिलेली बुद्धी जी आहे त्या बुद्धीच्या जीवावर काल मुख्यमंत्र्यांनी अगदी उघडपणे सांगितलं की खाली टॅक्सचा प्रॉब्लेम होता आणि म्हणून शहरातून गावं वगळून नगरपालिका करणे प्रचंड अवघड काम होतं. अनेक लोक पाय घालत होते, तरी पण बापूंनी ते केलं आणि मी त्यांच्या पाठीशी उभा राहिलो. त्यामुळे हे सगळे प्रकल्प करायचे असतील तर मोठे नेते सुद्धा आपल्या हातात पाहिजे. मी आमदार बनेल, मी मंत्री बनेल, मुख्यमंत्री हे जेव्हा तुमच्या हातात असतात त्यावेळेस अनेक कामं होत असतात, पक्षाची वाढ होत असते. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करतो, पुढचे 4-5 दिवस सलग आपण एकत्रितपणे काम केलं पाहिजे. काही लोक फिरतायत, काल मी सभेत सुद्धा होतो, काही लोक फिरतायत, मीच मीच उमेदवार, मीच उमेदवार. आता किती फसवा लोकांना. आज मी पाहिले की जिल्हा प्रमुखांचे फोटो बिटो टाकायला लागले. अरे स्वतःच्या जीवावर लढा ना, तुमच्या नेत्याच्या जीवावर लढा ना. आणि मग प्रत्येक माझे पाहुणे रावळे, कलेक्टरची लालबत्ती असताना कुठच्या पाहुण्याच्या गोठ्यात गेला होतास, सफरावर गेला होता का? आता पाहुणा आठवतो काय? बापूने 15 वर्ष या तालुक्याला दिले, स्वतःची किडनी आणि संपूर्ण घालून त्याग करून सुद्धा मी तालुका पुढे नेला पाहिजे, या मातीचं ऋण फेडलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करतो. आणि मग बापूचे नातेवाईक अख्ख्या तालुक्यात बापूचा नातेवाईक किती किती नातेवाईक तुमचे. त्यामुळे
खापर पंजोबापासून नातेवाईक काढायला लागले.
हा काढू दे, काढू दे. त्यामुळे अशा पद्धतीने थोडीच राजकारण चालतं. तुम्ही साधी किती लाडका तुमचा पोरगा असेल, तुम्ही ट्रॅक्टर घेऊन आला आणि ट्रॅक्टर घेऊन आल्यानंतर पोरगा बोलला मला त्याला चालवायला येत नाही, चावी दे, मी ट्रॅक्टर चालवणार आहे. तुम्ही काय बोलता, तुला चालवता येत नाही बाबा. तेव्हा ट्रॅक्टरवर बसला तर ट्रॅक्टरचं नुकसान होईल किंवा एखाद्या कोणाला ठोकशील, नाही तर तुझा हातपाय मोडेल, नुकसान होईल. चावी देता का? आणि मग विकासाची चावी पुढे येड्यावाड्याच्या हातात देणार काय? हा, मडकं सुद्धा चेक करतो आपण, मडकं सुद्धा चेक करतो. 20 रुपयाचं मडकं वाचतंय त्याचं आहे का, पाणी थंड राहील, 20 रुपयाचं मडकं चेक करतो. गेल्या वेळेस पण चूक केली, मडकं तपासलं पाहिजे होतं त्यांचं, काहीच नाही. त्यामुळे निश्चितपणे दोन घातक लोक आहेत, एका बाजूला शोषण करते. समाजामध्ये दोनच प्रकारच्या जाती, एक शोषित आणि शोषण करते. साध्या ग्रामीण भाषेमध्ये गायीची नितळ कास आणि कोचडी, एक रक्त पिणारे ते शोषित शोषण करते, त्याच्यातला एक प्रकार आहे. आणि दुसरा शोषण करते म्हणजे आम जनता. विजय बापूमुळे आम गोरगरीब सुरक्षित आहे, त्यांच्या हितासाठी काम आहे. आज लाडकी बहीणसारखी योजना मुख्यमंत्र्यांनी आणली, त्यांनी काल सांगितलं की माझ्या आईची सुद्धा धावपळ मी पाहिलेली पैशांसाठी, आणि म्हणून ते पान फेडण्यासाठी म्हणून ही लक्ष. आज कित्येक गावामध्ये अशी अवस्था आहे, तुम्ही पानवडीला जर वर गेला, फोन जरा थोडे बंद, पानवडीला जर गेला तर कित्येक 4 महिने पावसाळ्यामध्ये भाताचं पीक आहे, नंतर काही नाही, तर सगळी तरुण पोरं मुंबई पुण्याला आहे, म्हातारा म्हातारी फक्त गावात आहे, जनावर आहे. मी स्वतः एक दिवस त्या शेलारवाडीमध्ये गेलो होतो. मी आत गेलो तर नमस्कार चमत्कार बापू आल्यानंतर एकानं मला पाणी दिलं.
मी कॉटवर बसत असताना नमस्कार मी म्हटलं, काका येतो आता. तेवढे माफ करा म्हणे, मी तुम्हाला चहा देऊ शकतो का? म्हणे म्हणजे पलीकडे मध्ये अशी भिंत होती मातीची, पलीकडच्या बाजूला गोधडीमध्ये त्यांची मंडळी, म्हणजे मंडळी 4-5 दिवस झालं तापाने होते. मी जाऊन पाहिला, खरोखर प्रचंड 103 102 ताप असा. आणि म्हटलं, अरे मग तुम्ही औषधोपचार केला पाहिजे ना. नाही म्हणजे आता मुलं तिकडे असतात, जरा थोडं मागे पुढे होतं, त्यांची तारांबळ असते. परत सांगा. म्हटलं मग सरकारी रुग्णालयात घेऊन जा. सासवडला सरकारी दवाखान्यात सगळं फ्री आहे, मी काय केलं. परत तो माणूस गप्प झाला आणि 2 मिनिटांत बोलतो, बापू सासवडला मंडळीला घेऊन जायला हाशिराला माझ्याकडे पैसे नाही. आजही 1-1.5 एकर जमीन त्याची आणि मुलं दुसरं काही नाही ना, शेती करतात, जिल्हा परिषद शाळेत मुलं शिकतात, त्यांची अवस्था आजही वाईट आहे. म्हणून हे सोन्याच्या चमच्या घेऊन येणाऱ्या महिलेला नाही कळणार, गरिबांना कळणार. 20 वर्षापर्यंत आई वडिलांच्या घरात मुलगी असते, 1 रुपया मिळत नाही. नंतर नवऱ्याच्या घरी येते, माझं कुटुंब, माझं मुलं बाळ सगळं करत करत त्यांची शिक्षण, त्यांची लग्न, आणि मग कुठेतरी तिला पांडुरंगाला जायचं असेल 52व्या 55व्या वर्षी तर तिला हात पसरावा लागतो आपल्या नवऱ्याकडे किंवा पोराकडे. त्याने हिडीस पिडीस केलं की त्या माऊलीच्या हृदयाला पीळ पडतो की अख्खं आयुष्य समर्पितपणे दिलेल्या ठिकाणी मला एवढा सुद्धा माझा आदर होत नाही. आणि म्हणून तुम्ही बरोबर हेरलाय आणि ते हेरून हे 1500 रुपये दिले. मी खोरसुबीतली एक गोष्ट सांगतो. एका बंगल्यामध्ये गेलो होतो, त्या बंगल्यात आजूबाजूच्या सगळ्या महिला जमा केलेल्या होत्या, 50-100 महिला होत्या. मी त्यांना सांगितलं हे सगळं की वडिलांच्या घरी मोबदला नाही, नवऱ्याच्या घरी मोबदला, खरं आहे का, हे आहे का? त्या महिलेने सांगितलं, बापू तुम्ही आता सांगत असताना माझे डोळे उघडले. म्हणजे माझा नवरा पुणे कॉर्पोरेशनमध्ये मोठ्या पगारावर कामाला होता, रिटायर झाला, मुलं दोन्ही इंजिनियर, त्यांच्या बायका इंजिनियर, पुण्यात फ्लॅट घेऊन राहतात, IT कंपनीत कामाला आहे. मी आजही इथे राहते. ही 22 एकर जमीन मी लग्न होऊन आले त्यावेळेस एवढी नव्हती, आज मी हाताला आणली ती जमीन आणि आज मला काळी एवढे पैसे देते ऊसाचे याचे, 22 एकर. पण म्हणते तू बोलतो ते खरं आहे बापू म्हणे, आता माझ्या लक्षात आलं. आतापर्यंत मला असं वाटायचं होतं हा बंगला हे हे करायचंय ते करायचंय, एवढं सगळं करत असताना वर्षाला 50-50 लाख रुपये कांद्याचे होत असताना माझ्या नवऱ्याने माझा अजूनपर्यंत बँकेचं अकाउंटच नाही उघडलेलं. आणि आता म्हणे 1500 रुपये शेतकरी म्हणून मला यायला लागलेत ना, दर महिन्याला विचारू, आले का पैसे, आले का पैसे? एका महिलेने तर मला इतकं चांगलं उत्तर दिलं, मी तिला समजत होतो, महिला होत्या बऱ्याच आणि महिला तरुण महिला होती, मला म्हणे जोरात हसायला लागलं. म्हटलं काय असते, काहीतरी तिच्या मनात आहे असं वाटलं म्हणून मी विचारलं काय रे? म्हणे बापू खरं आहे विचारतात, पण मी तर काय करते, मला पैशांचा मेसेज आला मी पाहिला की लगेच डिलीट करून टाकते. त्यामुळे महिलांना स्वाभिमानाने जगण्यासाठी एखादी सून चांगली वागत नसेल, उचलली बॅग अर्ध्या तिकिटाने चालली बारामतीला किंवा कोल्हापूरला बहिणीच्या घरी, 4 दिवस राहिल्यानंतर फोन येतो, हे बहिणी नवऱ्याचा इकडे तुकडा घालायला मला कोण नाही, तुझा आला राग, आता माफ कर, सन्मानाने परत बोलवलं जातं. या सगळ्या मान सन्मानाच्या गोष्टी आहेत. एक शेवटचं उदाहरण सांगतो या बाबतीतलं, किती महत्वाचे आहे हे तुम्हाला शेवट. मला तरी शंका आहे कोणाची.